नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याचा सिरप कसा तयार करायचा हे बघणार आहोत आणि या सिरपचा वापर करून तुम्ही झटपट आवळा सरबत तयार करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रेसिपीसाठी आपल्याला आवळा लागणार आहेत. आता उन्हाळ्याच्या सीझनमुळे आपल्याला मार्केटमध्ये आवळा पाहायला मिळतील. सर्व आवळे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये तयार होते, त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण सर्व आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेले आवळे आपण एका कापडावर पसरवून घेणार आहोत. आवळा सिरप तयार करण्यासाठी आपल्याला चांगल्या आवळ्यांचा वापर करायचा आहे. आता आपण सर्व आवळे स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहोत. हे सिरप दोन ते तीन महिने सहजपणे टिकले जाते. अशा प्रकारे आपल्याला सर्व आवळे पुसून घ्यायचे आहेत. आता आपण सर्व आवळे बारीक कट करून घेणार आहोत. तुम्हाला आवळे बारीक कट करायचे नसतील तर तुम्ही किसून घेतले तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला सर्व आवळे बारीक कट करून घ्यायचे आहेत. या उन्हाळ्यामध्ये आवळा सरबताचा वापर तुम्ही नक्की करा, तुम्हालाही आवडेल. अशा प्रकारे आपल्याला आवळा कट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपले सर्व आवळे बारीक कट करून झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आवळ्याचे तुकडे आणि आळा टाकून बारीक वाटून घेणार आहोत. आल्याचा वापर केल्याने सरबताला छान चव येते. आता आपल्याला सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अशा प्रकारे आपण बारीक वाटून घेणार आहोत.
इथे मी काचेच्या बाउलवर स्वच्छ कापड ठेवलेलं आहे. बाउल आणि कापड स्वच्छ कोरडं आहे की नाही याची खात्री करून घ्या. आता आपल्याला सर्व मिश्रण एका स्वच्छ कापडामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण कापडामध्ये काढून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आणि याला दाबून याच्यातला रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, सहजपणे रस निघतोय. चांगलं दाबून घ्यायचं आणि याच्यातला सर्व रस पिळून काढायचा आहे.
आता सर्व रस बाउलमध्ये काढून झालेला आहे. आता आपण सिरप तयार करायला सुरुवात करूया. इथे मी कढई घेतलेली आहे. जेवढा आवळ्याचा ज्यूस असेल त्याच्या दुप्पट प्रमाणात आपल्याला साखर वापरायची आहे. आता आपण आवळ्याचा ज्यूस साखरेमध्ये टाकून घेणार आहोत. फास्ट गॅसवर आपल्याला साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आवळा सिरप तयार करताना साखरेच्या जागी गुळाचा वापर केला तरी चालेल, त्याने सुद्धा सरबताला छान चव येते. साखर विरघळताना आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग साखर करपण्याची शक्यता असते. सिरपला छान कलरसुद्धा आलेला आहे. आता गॅस स्लो ठेवून सिरप उकळवून घ्यायचा आहे. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत, ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरा पावडरचा वापरसुद्धा करू शकता. दहा मिनिटं आपल्याला असं सतत ढवळत राहायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. सिरप थोडं थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर हलव्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आता आपल्याला सर्व सिरप थंड करून घ्यायचा आहे.
सिरप चांगल्या प्रकारे थंड झाल्यानंतर आपल्याला एका काचेच्या बॉटलमध्ये काढून घ्यायचं आहे.
हे सिरप दोन ते तीन महिने सहजपणे टिकते. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग सिरपपासून आवळा सरबत कसा तयार करायचा हे आता आपण बघूया. आवळा सरबत तयार करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन चमचे आवळा सिरप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे चाट मसाला टाकायचा आहे. आवडीप्रमाणे बर्फाचे तुकडे टाकून लागेल तेवढे पाणी टाकून घेणार आहोत. सर्व मिक्स करून आवळा सरबत तयार करायचा आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.